श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडवा या सणाला विशेष महत्त्व असून आपल्या हिंदू पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली असं म्हटलं जातं. या दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली असं म्हटलं जातं. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत होतो असं देखील म्हटलं जातं आणि याच दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात देखील होत असते. आपले हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याचा पहिला दिवस गुढीपाडवा म्हणून आपण साजरा करत असतो. तर यंदा 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा हा सण आपण साजरा करणार आहोत. तर हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वीच आपल्याला आपल्या घरातील एक अशी अशुभ वस्तू घराबाहेर काढून फेकून द्यायची आहे, जी वस्तू काढल्यामुळं आपल्या घरावरील सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य, इडापिडा दूर होण्यास मदत होणार आहे. लक्ष्मी मातेची आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर कृपा होणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट होणार आहे. वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे. तर आता अशी ही कोणती अशी अशुभ वस्तू आहे जी आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर घराबाहेर फेकून द्यायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या घरात असलेल्या प्रत्येक वस्तूचा शुभ आणि अशुभ प्रभाव आपल्यावर, आपल्या कुटुंबावर पडत असतो. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तू एक प्रकारची ऊर्जा निर्माण करत असते. वास्तुशास्त्राच्या मते ही ऊर्जा दोन भागात विभागली जाते. एक म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि एक म्हणजे नकारात्मक ऊर्जा. तर आज आपण नकारात्मक ऊर्जेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कोणत्या गोष्टीमुळं व कशी नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याचा काय परिणाम होतो याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपल्या घरामध्ये अशा काही अनेक वस्तू असतात ज्या खराब झालेल्या असतात किंवा आपण त्या वापरत नसतो किंवा अडगळीच्या खोलीमध्ये पडलेल्या असतात आणि याच वस्तू आपल्या सुखसमृद्धीला बाधा ठरतात, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येण्याचं कारण ठरतात. आता त्यापैकी जी पहिली जी वस्तू आहे तर ती वस्तू आपल्याला हा गुढीपाडवा येण्यापूर्वीच घराबाहेर फेकून द्यायची आहे. तर ती म्हणजेच आपल्या घरामध्ये असणारे जुनी वर्तमानपत्र.
काही लोकांना जुनी वर्तमानपत्र गोळा करण्याची किंवा साठवून ठेवण्याची खूप सवय असते आणि यामुळे ती घरात साठतच जातात आणि ही आपल्या वास्तूमध्ये ठेवणं अत्यंत चुकीचं मानलं जातं. जुन्या वर्तमानपत्रावर धूळ साचते, माती जमा होते आणि यामुळं तिथं कीटकांच्या उत्पत्तीची देखील भीती असते आणि या सर्व गोष्टीमुळे घरामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळं आपल्या कुटुंबात मतभेद होण्याची देखील शक्यता असते आणि आपल्या प्रगतीमध्ये देखील यामुळं बाधा येते. त्यामुळं आपल्याला हे जे घरामध्ये जुने वर्तमानपत्र गोळा करून ठेवलेले आहेत तर ती त्वरित घराबाहेर काढायची आहेत किंवा तुम्हाला ती जागा वेळोवेळी स्वच्छ करत राहायचं आहे. त्यानंतर दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजेच आपल्या घरामध्ये असणारं जुनं कुलूप, टाळा. तर हे देखील आपल्या वास्तूमध्ये ठेवणं फार अशुभ मानलं जातं. असं म्हणतात की असंच ठेवलेलं कुलूप आपल्या नशिबाला सुद्धा कायमचं बंदिस्त करतं आणि यामुळं आपले प्रगतीचे मार्ग देखील बंद होतात. त्यामुळं जुनं, बिघडलेलं, खराब झालेलं कुलूप, टाळा आपण चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही. आपल्याला हा गुढीपाडवा येण्यापूर्वीच हे घरातील कुलूप एकतर दुरुस्त करून घ्यायचं आहे किंवा घराबाहेर काढायचं आहे. तिसरी जी वस्तू आहे तर ते म्हणजेच आपल्या घरामध्ये असणारं घड्याळ. आपल्या घरामध्ये असलेलं घड्याळ हे आपल्या जीवनाचं कालचक्र दर्शवित असतं, तर दुसरीकडे बंद पडलेलं घड्याळ आपल्या आयुष्यात अडथळे आणि समस्या दर्शवत असतं. घरात बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते त्वरित आपल्याला घराबाहेर काढायचं आहे. हे घड्याळ जर दुरुस्त होत असेल तर आपण ते दुरुस्त करून आणून घरामध्ये ठेवू शकता, परंतु ते जर घड्याळ चालू होत नसेल तर ते चुकूनही तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवायचं नाही. यामुळं तुमच्या जीवनातील आनंदामध्ये, सुखसमृद्धीमध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपल्याला काहीही झालं तरी बंद पडलेलं घड्याळ आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे खराब झालेले बूट किंवा तुटलेली चप्पल आपल्या घरामध्ये ठेवणं फार अशुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार घरात बूट ठेवणे किंवा चप्पल ठेवणे जीवनातील संघर्ष दर्शवित असतं. जर तुमच्याकडे कमीत कमी चप्पल असतील तरीही जे आहेत तर ते योग्य स्थितीत आणि स्वच्छ असावेत याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये जर तुटलेले किंवा खराब झालेले बूट असतील, चप्पल असतील तर शनिवारी आपण घराबाहेर ते फेकून द्यायचं आहे. यामुळं शनीची अशुभ दशा देखील कमी होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर एखादं फाटलेले किंवा खराब झालेले जर कपडे असतील तर ती देखील आपल्याला हा गुढीपाडवा येण्यापूर्वी आपल्या घरातून बाहेर काढायचे आहेत. आपल्या घरामध्ये फाटलेले, जुने झालेले कपडे जास्त दिवस ठेवायचे नाहीत. यामुळं देखील आपल्या घरामध्ये अडचणी येण्याची शक्यता असते. आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणण्याचं काम ही फाटलेली किंवा जुनी झालेली कपडे काम करत असतात. त्यामुळं आपल्याला या वस्तू त्वरित आपल्या घराबाहेर काढायच्या आहेत.
त्यानंतर पुढील जी वस्तू आहे तर ती वस्तू म्हणजेच आपल्या घरामध्ये असलेली फोटो फ्रेम. ही जर फोटो फ्रेम कुठेतरी तुटलेली असेल किंवा त्याला जर तडा गेलेला असेल तर ती देखील आपल्याला त्वरित आपल्या घराबाहेर काढायची आहे. फोटो फ्रेम ही आपल्या घराची शोभा वाढवते, मात्र ती तुटलेली नसावी. अशी ही फोटो फ्रेम आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण करण्याचं काम करत असते. त्यामुळं जर ती दुरुस्त होत असेल तर ती दुरुस्त करून घ्यायची आहे किंवा ती आपल्या घरातून पहिली बाहेर काढायची आहे. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजेच आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार, ज्या ठिकाणाहून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट या मुख्य प्रवेशद्वारातूनच येत असते. त्यामुळं हा जो दरवाजा आहे तर तो व्यवस्थित असणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित नसेल तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा संचार करत असते आणि त्यामुळं आपल्याला हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वीच आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार हा दुरुस्त करून घ्यायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट येईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर एखादा तुटलेला आरसा असेल किंवा फुटलेला कप असेल, एखादी काच असेल तर ती देखील आपल्या घरामध्ये ठेवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये तुटलेला आरसा, फुटलेला एखादा कप किंवा तडा गेलेली एखादी काच ही असेल तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवण्याचं काम हे करत असतात. त्यामुळं आपल्या कुटुंबातील सदस्यांना मानसिक तणावाचा सामना करावा देखील लागतो. त्यामुळं तुमच्या घरामध्ये कोणतीही तडा गेलेली काच असेल किंवा आरसा असेल, फ्रेम असेल तर ती आपल्याला त्वरित आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर घराबाहेर काढायची आहे. आता जी पुढील गोष्ट आहे, पुढील जी वस्तू आहे जी आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर घराबाहेर काढायची आहे ती म्हणजेच आपल्या घरामध्ये असणारे हिंसक चित्रे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार महाभारत युद्धाचे हिंसक चित्र, महिषासुर मर्दनचे चित्र, रामायण युद्धाचे चित्र इत्यादी फोटो घरामध्ये किंवा कार्यालयात लावू नये असं म्हटलं जातं. असं केल्यानं आपल्या घरातील किंवा ऑफिसमधील कार्यालयातील वातावरणात हिंसक वृत्ती दृढ होत जाते आणि कुटुंबातील सदस्यांना त्याचा फटका बसतो. त्यांच्यात वादविवाद निर्माण होण्याची शक्यता असते, भांडणं देखील होतात. त्यामुळं आपल्याला चुकूनही हिंसक चित्रा किंवा हिंसक फोटो किंवा मूर्ती असतील तर आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत किंवा कार्यालयामध्ये ऑफिसमध्ये देखील ठेवायच्या नाहीत. त्याचबरोबर तुटलेल्या देवाच्या मूर्ती, देवाच्या तुटलेल्या मूर्ती किंवा तुटलेले चित्र जर असेल किंवा एखादी खराब झालेली फ्रेम जरी असेल तर ती देखील आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवायची नाही किंवा त्याची आपण चुकूनही पूजा करायची नाही. असं म्हणतात की जेव्हा देवाची मूर्ती किंवा एखादा खंडित झालेला फोटो आपल्या घरामध्ये जर असेल तर चुकूनही त्याची आपण पूजा करू नये. असं म्हणतात की यामध्ये नकारात्मक शक्तीचा वास असतो आणि त्यामुळं आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावरती याचे अशुभ परिणाम होऊ शकतात.
त्यामुळे चुकूनही अशा मूर्ती किंवा खंडित झालेले फोटो आपल्याला घरामध्ये ठेवायचे नाहीत. त्वरित आपल्याला हे घराबाहेर काढायचे आहेत. आता जी पुढील वस्तू आहे जी आपल्याला हा गुढीपाडवा येण्यापूर्वीच घराबाहेर फेकून द्यायची आहे, तर ती म्हणजेच ताजमहाल. जगातील 7 आश्चर्यांपैकी एक भारताची शान ताजमहालाचे चित्र किंवा त्याची प्रतिकृती घरामध्ये ठेवणं देखील अशुभ मानलं जातं. ताजमहाल अर्थातच सुंदर आहे, पण प्रत्यक्षात तो एक मकबरा आहे. तिथं शहाजहान आणि त्याची बेगम मुमताज यांच्या कबर बांधल्या आहेत. म्हणूनच ताजमहालाची प्रतिकृती घरात ठेवल्यानं घरात अपवित्रता येते, तसेच ते मृत्यू आणि निष्कर्तेचे प्रतीक मानले जाते. आणि त्यामुळंच आपण चुकूनही आपल्या घरामध्ये ताजमहालाचा फोटो असेल, फ्रेम असेल किंवा या ताजमहालाची प्रतिकृती जर तुमच्या घरामध्ये असेल तर हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वीच तुम्हाला घराबाहेर हे फेकून द्यायचे आहे. त्याचबरोबर मी ज्या तुम्हाला काही वस्तू सांगितलेल्या आहेत यापैकी कोणतीही वस्तू जरी तुमच्या घरामध्ये असेल किंवा या सर्व जरी वस्तू तुमच्या घरामध्ये असतील, ज्या वस्तू या सर्व तुमच्या घरामध्ये नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असतात, तुमच्या घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह, घरामध्ये पैसा न टिकणं या सर्व गोष्टी यामुळंच होत असतात. त्यामुळं तुमच्या घरामध्ये या ज्या नकारात्मकता पसरवणाऱ्या वस्तू आहेत तर त्या त्वरित तुम्हाला या घराबाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून या गुढीपाडव्याला, या नवीन वर्षाला माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करेल. तिच्या कृपेनं तुमच्या घराची भरभराट होईल, तुमच्या मुलाबाळांची प्रगती होईल आणि तुमच्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, दारिद्र्य दूर होण्यास मदत होईल. आणि यासाठीच आपल्याला गुढीपाडवा हा सण येण्यापूर्वीच ही काम अवश्य करायचं आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.